badlapur मध्ये ऑक्सिजनचा सिलेंडर घेऊन जाणारा ट्रक उलटल्याची घटना घडली आहे. वालिवली गावाच्या तीव्र उतारावर ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा ट्रक उलटला असून यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. बदलापूरच्या वडवली गावाकडून बारवी डॅमच्या दिशेनं ऑक्सिजनचे सिलेंडर भरलेला हा ट्रक निघाला होता. सकाळी 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास वालिवली गावाच्या तीव्र उतारावर अचानक ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा ट्रक उलटला. यामुळे संपूर्ण रस्त्यावर ऑक्सिजनच्या सिलेंडरचा खच पडला असून वाहतुकीला देखील अडथळा निर्माण झालाय. सुदैवानं यात कुणालाही फारशी गंभीर इजा झालेली नाही. हा ट्रक हटवण्याचं काम सध्या हाती घेण्यात आलंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.